हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर स्वागत आहे तुमचं एका व्लॉगमध्ये. इथून पुढे व्लॉग्स मला बघायला मिळतील बरं का. तर हा व्लॉग आहे बेंद्राच्या दिवशीचा. त्या दिवशी इकडे उंडे करायचे होते म्हणून मी इकडे तयारी चालू केली होती. इकडे एका ठिकाणी एका साईडला उकड करायला सुरुवात केली होती तांदळाची आणि एका साईडला माझं सारण म्हणजेच पुरण जे काही आपण नारळाचं करतो ते ब करायची तयारी चालू होती. ते ढवळत होते, मध्ये मध्ये जरा ते करपत होतं, तर इकडे उकड तयार होत होती. असा सगळा गडबडीचा वेळ चालू होता. आणि प्रेक्षकांना तुम्हाला एक मजा सांगू का मी, हा जो काही मी व्हिडिओ शूट केला ना टाईम लॅप्समध्ये, तो जवळजवळ एक ते वीस मिनटामध्ये काहीतरी झालेला आहे. पण हा सगळा एवढा स्वयंपाक करायसाठी मला पाऊण तास लागला होता, पाऊण तासाच्या वर लागला होता. आणि एका मिनटात तिथे मोबाईलमध्ये व्हिडिओ करताना शूट पण झालं होतं. असं जर आपल्याला रोजचा स्वयंपाक एका मिनटात करता आला तर किती बरं होईल ना. तर इकडे उकड आणि सारण करून झाल्यानंतर इकडे एक डाळीची आमटी करायला ठेवली होती आणि एका साईडला बटाट्याची भाजी करायची होती. तर मी यावेळेला डाळीची आमटी करताना ना काय मजा केली होती बघा. म्हणजे ह्यावेळी हरभऱ्याची डाळ मी भिजत घातली होती, म्हणजे चणा डाळीची आमटी शिजवली होती मी. तर दरवेळी आपण पुरणाला करतो त्यावेळेला ते पाणी वगैरे घालतो ना पुरणाचं, पण यावेळेला मी काय केलं, नारळ, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता असं वाटून घेतलं आधी आणि मग ते तेलामध्ये फोडणी केल्यानंतर त्याच्यातच भाजलं. वेगळं खोबरं वगैरे काही भाजून घेतलं नाही, कारण खूप वेळ जातो त्या प्रोसेसला आणि मला स्वयंपाक लवकर करायचा होता. त्यामुळे तर मी आधी सगळं वाटून घेतलं आणि मग भाजून घेतलं. तेवढ्यात तिथे ना लॉपवर चढून वरचं भांडं काढून घेतलं.
ये.
तर वीरा तिकडे येऊन विचारत होती, आई तू काय करतेस? तिला ते स्टीमर काढून घेतलं, तिला वाटत होतं की मी मोदकच करते, पण बघा ती कशी म्हणत होती.
करूया.
सांग नीट,
मोदक.
उंडा करूया.
मोदक मोदक करूया.
आपल्यासाठी उंडा होता तर तिच्यासाठी तो मोदक होता, कारण आई मोदक करताना हे अशी सगळी प्रोसिजर करते तिनं बघितलेलं आहे. तर इथे उंडा करायसाठी काय केलं होतं बघा, तर असा एक गोळा घेतला होता त्या उकडलेल्या पिठातलं जे मळून घेतलं होतं आणि मग त्याची पारी करून त्याच्यामध्ये पीठ भरून घेतलं आणि ते पीठ भरल्यानंतर त्याच्यामध्ये सारण घेतलं आणि तो सगळा असा गोल लाडूसारखा तयार केला. हॅलो, तर आपले उंडे तयार करून झालेले आहेत. आता नैवेद्य दाखवायचा आहे, कारण वीराला उंडे खायची भरपूर इच्छा झाली. ती त्याला मोदकच म्हणते, तिच्या दृष्टीने ते मोदक आहेत, आपल्या दृष्टीने ते उंडे आहेत. तर आपण आता नैवेद्य दाखवूया आणि मग उंड्याची टेस्ट बघूया. वीराला विचारूया कसे झालेत उंडे ते, आणि तुम्ही आज बेंदूर स्पेशल काय केलं होतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दिवसभरात काय काय घडतंय हे व्लॉगच्या स्वरूपात तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, जसं जमेल तसं. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीनच चॅनल आहे, अजून ग्रोथ झालेली नाही आहे, पण जेवढं काही जमेल तेवढं मी शूट करण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर माझ्यासोबत स्टे कनेक्टेड. तिचे पराक्रम काय चालत बघा, मला ढकलून ही पोरगी वरती चढले आणि आता वरती चढून ना तिकडे वायपरने पाणी काढते. सगळं निरीक्षण करतात लहान मुलं, काहीही गोष्ट सोडत नाही.
तर वीराला खाली उतरवलं आणि मग नैवेद्याचं पान वाढायला घेतलं होतं मी. आमच्याकडे असे दोन्ही साईडला नैवेद्य वाढायची पद्धत आहे. प्रत्येक घरात प्रत्येक म्हणजे घरानुसार कुटुंबानुसार नैवेद्य वाढायची पद्धत बदलते असं म्हणतात, ते काही वावगं नाही. तर इथे छान असा नैवेद्य वाढवून झाला, दाखवून झाला देवाला. खाली काकीने बैल पूजले होते, तिथे जाऊन नमस्कार करून आले आणि ते सगळं झाल्यानंतर छोटीशी अशी बॅग भरली मी, छान आवरून घेतलं, ड्रेस वगैरे घातला आणि मी निघाले होते आईकडे, कारण मला आईबरोबर ना गुरुपौर्णिमेसाठी शूट करायचं होतं, जे मी दुसऱ्या माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे.
स्वरूपी स्वराट असं दोनदा म्हण. हा, ते चालू करायचंय.
केलंय, असू दे, कट करता येतं.
अव्वा,
बी टी एस.
थांब थांब थांब.
चल. हम्म हम्म.
रात्रंदिवसापासून सुरू कर.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्न. आजच्या या व्हिडिओमध्ये रात्रंदिवसा देवा हे भजन, जगद्वंद्या अवधूत दिगंबर हे दत्तस्तुती, घोरात कष्टात हे दत्ताचं स्तोत्र आणि त्यानंतर दत्ताची एक वेगळी आरती, अशा पद्धतीनं आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा सादर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आईचा आणि माझा व्हिडिओ शूट केला. वीराचा असा खेळ चालू होता, तिला घरामध्ये घेतलं आईकडून, मग नंतर इकडे घरी आलो, जेवण वगैरे आवरलं आणि मग नंतर दिवस संपवला. तुम्हाला आजचा हा पहिलाच व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इथून पुढे पुढच्या व्लॉगसाठी, डेली रुटीनसाठी, अपडेटसाठी चॅनलला फॉ सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.